कलियुगातली बाई म्हणले सोन्यावर प्रेम करील, धन्यावर करील प्रेम, पण तिची जलशा गाईसारखी टक्केवारी कमी होईल. म्हणून एकनाथ महाराजांनी स्त्रीच्या जातीला संदेश दिला. एक भारूड आहे पहा, वैदिनीचं भारूड आहे मावशी. जुन्या काळामध्ये वैदिनी फिरायच्या ना, सुई घे पोत घे वाची फणी घे माय, ए मावशी वाईच घे वाताच घे कंबर दुखीच गुडघा दुखीच औषध घे माय. वैदिनी वै ए मावशी काळी पोत घे बाराण्याला, आयुष्य माग घरधान्याला, जसं जपाव काळ्या मन्याला तसं जपाव घर धान्याला. घे गो my. आटवा भरून जोंधळ दे तुझ्या बबीला माझा झुबा घे, हावसाय ग कावसाय तुझ्या ताईला जाईच काजळ घे, घे गो my.